सर्वप्रथम माझे ग्राहक राजा, माझे हितचिंतक, माझे मित्र परिवार यांना गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, MS मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी नाता सावंत. खरं तर व्यवसाय कोणताही असो, परंतु मार्केटला टिकून राहता आलं पाहिजे. 35 वर्ष आम्ही झळकत राहिलो केवळ आपल्याच आशीर्वादाने आणि विश्वासाने. तर असं जे आहे तो आपल्या ग्राहक राजांच्या आशीर्वादानं आशीर्वाद मेडिकल जे आहे ते यशस्वीपणे 35 वर्षामध्ये पदार्पण करते आणि 35 वर्ष म्हणजे मार्केटला टिकणं म्हणजे काय, not a joke. असेच आपल्यासोबत जे प्रोपरायटर आहे त्यांनी या आशीर्वाद मेडिकलची सुरुवात या ठिकाणी केली आणि आशीर्वाद मेडिकलला आज 35 वर्ष झाले. आपल्यासोबत बाळासाहेब सपाटे आहेत. काय सांगाल, साधारण 35 वर्षापूर्वी आपण दुकान चालू केलं त्यावेळेस भाग भांडवल किती होतं आणि कसं मेडिकल चालू केलं?
35 वर्षापूर्वी म्हणजे 6/4/89 त्या दिवशी मी दुकान ओपनिंग केलं. त्यावेळेस फक्त माझ्याकडे उत्पन्न भांडवल म्हणजे फक्त 28,000 रुपये होते आणि ते 28,000 रुपये पण वैयक्तिक माझे नव्हते.
हा, क्या बात. म्हणजे तुम्हाला कोणीतरी भांडवल म्हणजे आर्थिक स्वरूपात दिलं होतं, मदत केली होती.
हंड्याप्पा मी गुरुच समजतो माझे ते. त्यांनी मला एक 28,000 रुपये भांडवलवर हा धंदा सुरू केला.
बर. आज आपण जर बघितलं तर ह्या 21व्या शतकामध्ये पावला पावलाला मेडिकल झाले, परंतु 35 वर्ष मार्केटमध्ये सपाटे परिवारांना आशीर्वाद मेडिकलची जी नाळ आहे ते आतापर्यंत टिकून आहे आणि तुमच्या तोंडामध्ये साखर, डोक्यावर ते बर्फ आणि व्यवसाय हा खरं तर तुमच्याकडून आपण म्हणायचं गुजरात मारवाडीकडून शिकावा, परंतु खरं तर सपाटे परिवार यांनी हा मेडिकलचा असेल, इलेक्ट्रॉनिक्स असेल, हा व्यवसाय खरं तर आपण पुढे नेत आहे आणि मार्केटमध्ये एक नाव आहे.
कसं आहे, ग्राहक हा आपला राजा असतो. त्या राजाला काय पाहिजे हे आपण ओळखून त्यांचा सेवा केली पाहिजे. आम्ही आतापर्यंत काय केलं, लोकांना क्वालिटी पाहिजे आणि दुसरी गोष्ट ह्याच्यामध्ये डुप्लिकेट प्रकार वगैरे असले कधीही नाही आणि नफा कमी घ्यायचा पण लोकांना क्वालिटी चांगली द्यायची, हे आम्ही ठरवलं होतं सगळं. आणि ह्याच्यामध्ये मेन म्हणजे आई वडिलांचे जे संस्कार आहेत आमच्या, त्या आई वडिलांच्या संस्कारांपासूनच आम्ही शिकलो की ते पण आम्हाला म्हणजे पिठाची गिरणी चालवून त्यांनी आम्हाला
त्या काळामध्ये तुमचे आई वडील होते ते पीठ जे गिरणी होती आणि या गिरणीवरती आपण मेडिकल चालू केलं, पुढं काय?
पुढे आमचे मोठे भाऊ भावाने जास्त आम्हाला सांभाळ केला, त्यांनी संस्कार दिले आम्हाला. आणि दुसरी गोष्ट, संस्काराचा हा भाग मी मगाशीच सांगितलं तुम्हाला. संस्कारावर तर आम्ही आतापर्यंत इथपर्यंत वाटचाल केलेली आहे.
तुमच्या सर्व सपाटे परिवार जे आहे, सगळे भाऊ भाऊ तुम्ही अजून एकत्र येत आहात का?
हा, भाऊ, आमचे भाऊ आम्ही चौघ जण अजून एकत्रच राहतो. जरी व्यवसाय वेगळे असतील तरी आम्ही सगळे एकत्र राहतो. एका विचाराने सगळे व्यवसाय कुठला चालू करायचा, काय करायचं, त्याचं नियोजन करूनच आम्ही हे करतो. आता माझ्या मुलांनी हॉस्पिटल चालू केलेलं आहे. हॉस्पिटल चालू करताना माझ्या भावाने पण भांडवल दिलं. आम्ही भांडवल पण एकमेकाला शेअर करतो. त्यामधून आम्ही आतापर्यंत आमची वाटचाल होत आलेली.
तर खरं तर एक कुटुंब प्रमुख म्हणून दमनदादा, तुम्ही एक कुटुंब प्रमुख आहात आणि तुमच्यावरती जबाबदारी होती, कारण एकत्र भावभावना राहणं आणि कुटुंब एकत्रित पद्धतीत राहणं याबद्दल काय तुमचे प्रयत्न केले बाबा?
एकत्र राहण्यामुळं प्रगती होती. हे सुरुवातीपासून आम्हाला हंडेआप्पा, वकील साहेब यांच्याकडून शिक्षण मिळालं. तर त्यांच्याकडून शिक्षण मिळाल्यामुळं आम्ही प्रत्येक व्यवसाय सुरू करताना त्यांचा सल्ला आणि व्यवसायाच्या दृष्टीनं भांडवल किंवा व्यवसाय कसा करावा हे शिक्षण आम्ही त्यांच्याकडून घेतो.
अजूनही तुम्ही एकत्रच आहात. खरं तर एकत्रित कुटुंब पद्धती ही लोप होत चालली, कारण लग्न झाले की मुलगा बाहेर होतोय, ते माझ्या जगामध्ये अजून प्रश्न आहे. पण तुम्ही सगळे भाऊ एका विचारानं आहात.
एका व्यवसायाच्या दृष्टीने आम्ही एका विचारानं राहतो. जरी आता आम्ही चुली जरी चार वेगवेगळ्या असल्या तरी विचार एकत्र आहे.
म्हणजे व्यवसायाच्या बाबतीत सगळे एकत्र
हो, व्यवसाय एकत्र व्यवस्थित एकमेकाला सहकार्य करून व्यवसाय चालवणं एवढं आमचं जिद्द आहे.
आज तुम्ही तुमचं मेडिकल 35 वर्षात पदार्पण करताय, त्यावेळेस काय परिस्थिती आणि आता काय?
त्यावेळेस गावात फक्त दोनच दुकानं होती. आम्ही आशीर्वाद चालू केला.
त्यावेळेस व्यवसाय कसा होता?
त्यावेळेस नुकतीच सुरुवात झालेली असल्यामुळं पूर्ण जास्त किंवा कमी असं अनुभव कमी असल्यामुळं परत परत या अनुभव वाढत गेला आणि दुकानाची प्रगती होत गेली.
तुम्ही पण यांना खंबीरपणे साथ देता दुकानात असता, काय वाटतंय साधारण?
माझी तरी असते अजून, म्हणजे साथ असते माझी. त्यांनी मला मिसळून घेतलं किंवा माझ्यावर विश्वास दाखवला की हे तू पण मला मदत करू शकते किंवा तू पण दुकान चालवू शकते, हा विश्वास दाखवला म्हणून मी हे करू शकले, त्यांना साथ देऊ शकले.
आज एक स्त्री असताना सुद्धा मेडिकल तुम्ही चालवताय आणि खंबीरपणे साथ देताय आणि मुलाबाळाचे शिक्षण असेल, डॉक्टर असेल, यातून किती वेळ काढता, मेडिकलला किती वेळ देता?
त्यातून मी एक 12 वाजेपर्यंत घरातलं काम उरकून नंतर मी दुकानात येते, मी सायंकाळी घरी जाते.
आशीर्वाद मेडिकल आहे. खरं तर हे 35 वर्षात पदार्पण केलं, यांना जर खरं तर 100 पार करावी अशीच अपेक्षा आहे. कारण सपाटा परिवार म्हणजे प्रेमळ, गोड स्वभाव आणि सरळ. कोणाकडे पैसे असतील किंवा नसतील तरी काका किंवा मामा, दादा टिकून ठेवा नंतर तरी सुद्धा सपाटे परिवार कुणालाही या औषध गोळ्यापासून अलिप्त राहू देत नाही. कारण गोळ्या ह्या शरीरासाठी महत्वाच्या असतात, कारण आपण गोळ्या खाल्ल्या तर पुढे आयुष्य आपलं जगणार आहे. म्हणजे बीपी असेल, शुगर असेल, असे प्रामाणिकपणे या ठिकाणी ग्राहक सेवा हे करत आहे. ग्राहक राजानं जो विश्वास दाखवलेला आहे त्या विश्वासाने हे आशीर्वाद मेडिकल आहे, ते 35 वर्षात प्रदान करतं. MS मराठीकडूनही त्यांना पुढील व्यवसायासाठी खरं तर त्यांनी शंभरी पार करावी हीच ही अपेक्षा.